नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाअंतर्गत जे आहे personal assistant, stenographer higher grade आणि लोअर ग्रेडसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये पर्सनल असिस्टंटसाठी जर बघितलं मित्रांनो जाहिरात, तर ही अशा प्रकारे आपल्यासमोर डाउनलोड झाली आहे. यासाठी जाहिरात डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये personal assistant to the honourable जज यासाठी ही भरती होणार आहे. यामध्ये वेतनमान जे आहे सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे इतकं राहणार आहे. यामध्ये जे आहे चार टक्के वेकेन्सीचे राहील. या डिसेबिलिटीसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये जे आहे दिव्यांगासाठीचे जे काही वेकेन्सी आहे यानंतर जे आहे पब्लिश करण्यात येतील असं त्यांनी येथे उल्लेख केला आहे. यामध्ये जे आहे जनरल कॅटेगरीसाठी वयाची अट त्यांनी सांगितली आहे. उमे उमेदवाराचं वय जे आहे हे ओपनसाठी एकवीस ते अडतीस वर्ष असलं पाहिजे. S C, S T, O B C कॅटेगरीसाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्ष आहे. तसेच गव्हर्मेंट एम्प्लॉईसाठी जे एजमध्ये आहे लिमिटमध्ये रिलॅक्सेशनमध्ये जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचं एजची मर्यादा त्यांना नाही आहे. किमान एकवीस वर्ष त्यांचं वय असलं किंवा त्यापेक्षा अधिक कितीही असलं तरी देखील ते अर्ज करू शकतात. यामध्ये जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते खालील प्रकारे आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातून जे आहे कोणतीही डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. यामध्ये डिग्री जर समजा लॉमध्ये असली तर तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त सिलेक्शनमध्ये प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये जे आहे मित्रांनो शॉर्ट हँड टायपिंग त्यांनी मागितलेली आहे कम्प्युटरवरती वन ट्वेंटी वर्ड पर मिनिटची, सोबतच इंग्लिश टायपिंग जे आहे ही फिफ्टी वर्ड पर मिनिटची तुम्हाला त्यांनी मागितली आहे. शॉर्ट हँड टायपिंग जे आहे हे इंग्लिशमध्ये त्यांनी मागितलेली आहे. यानंतर आहे की कम्प्युटर सर्टिफिकेट रिलेटेड तुम्ही एखादा कोर्स केलेला असला पाहिजे, जसं की M S C I T आहे किंवा इतर जे काही कोर्स आहे, सी डॅक आहे, ॲपटेक आहे, N I I T आहे, अशा प्रकारचे कोर्सेसपैकी एखादा कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यासाठी जे आहे मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे शॉर्टलिस्टिंग जे आहे खालील प्रकारे त्यांनी दिलेली आहे की यामध्ये दिलं आहे की उमेदवारांना जे आहे शॉर्टलिस्टिंगसाठी जे आहे बोलावण्यात येईल. त्यानंतर जे काही टेस्ट वगैरे राहतील त्यांच्या ते कंडक्ट केले जातील. तर यासाठी जे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहणार आहे. यासाठी अर्जाचं जे काही शुल्क आहे ते तुम्हाला एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून भरायचं आहे. यासाठी अर्ज शुल्क जे आहे तीनशे रुपये यांनी आकारलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला भरून जे आहे त्याचा रेफरन्स नंबर टाकून तुम्हाला फॉर्म जो आहे सबमिट करणे गरजेचं राहील. यामध्ये फॉर्म भरत असताना S S C, H S C, graduation, post graduation या सिक्वेन्सने तुम्हाला डिटेल्स टाकावी लागेल. ग्रॅज्युएशनचे डिटेल्स टाकत असताना तुम्हाला जे आहे फायनल इयरचे मार्क्स तुम्हाला टाकणे गरजेचं राहील.
येथे त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर आणखी डिटेल्स इथे खाली दिलेली आहे. फी पेमेंट कशी करायची तर ते एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून. त्यानंतर एक्झामिनेशनमध्ये जे आहे शॉर्ट हँड टायपिंगचे जे काही ड्युरेशन आहे पाच मिनिटाचं राहील. त्यानंतर टायपिंग स्पीड जे आहे टेस्ट राहील ते दहा मिनिटाचे राहील आणि वायवा व्हॉइस नंतर तुमची कंडक्ट केली जाईल. अशा प्रकारे जे आहे यामध्ये तुमचे टेस्ट कंडक्ट केले जातील. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर जे आहे तुमचं यामध्ये जॉईनिंग दिली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे काही तुम्हाला क्लिअरन्स सर्टिफिकेट लागतं, जे काही चारित्र्य प्रमाणपत्र कॅरेक्टर सर्टिफिकेट राहतं, हे तुम्हाला भरून जे आहे अपलोड करणे गरजेचं राहू शकतं. त्यामुळे येथे फॉर्मॅटसुद्धा त्यांनी इथे दिलेले आहे. हे झालं मित्रांनो जे आहे पर्सनल असिस्टंटसाठी. अशाच प्रकारे जे आहे दुसरी जाहिरात आहे स्टेनोग्राफर हायर ग्रेड आणि लोअर ग्रेडसाठी. तर यासाठी सुद्धा क्रायटेरिया आपण जाणून घेऊया. तर अशा प्रकारे जे आहे अशा प्रकारे जाहिरात डाउनलोड झालेली आहे. तर यामध्ये स्टेनोग्राफर हायर ग्रेडच्या चार वॅकन्सी आहे आणि स्टेनोग्राफर लोअर ग्रेडची एक वॅकन्सी आहे. यामध्ये जे हायर ग्रेडसाठी वेतनमान आहे हे छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये इतकं राहील, प्लस अलाउन्सेस तुम्हाला दिले जातील. स्टेनोग्राफर लोअर ग्रेडसाठी एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे इतकं वेतनमान राहील. यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज लिमिट दिलेली आहे एकवीस ते अडतीस वर्ष, S C S T O B सीसाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्ष आणि गव्हर्मेंट एम्प्लॉईसाठी एजमध्ये जे आहे मर्यादा नाही आहे. त्यामध्ये कोणतेही उमेदवार जे काही गव्हर्मेंट सर्वंट असतील ते अर्ज करू शकतात. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये जर बघितलं, स्टेनोग्राफर हायर ग्रेडसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील डिग्री असणे गरजेचं आहे. लॉमध्ये डिग्री असेल तर प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर जे आहे शॉर्ट हँड टायपिंग इंग्लिशमध्ये हंड्रेड वर्ड पर मिनिटची तुमची असली पाहिजे आणि जे काही इंग्लिश टायपिंग आहे ही जर तुमची झाली असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. सोबतच जे आहे कम्प्युटर रिलेटेड एखादा कोर्स तुम्ही केला असला पाहिजे, जसं की M S C I T किंवा इतर समकक्ष कोर्सेस. त्यानंतर लोअर ग्रेडसाठी सुद्धा अशाच प्रकारे त्यांनी सांगितलं आहे की जे काही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमच्याकडे डिग्री असली पाहिजे. त्यानंतर ऐंशी वर्ड पर मिनिटची टायपिंग तुमची असली पाहिजे, शॉर्ट हँड टायपिंग, आणि यामध्ये इंग्लिश शॉर्ट हँड टायपिंग जे आहे हे असल्यानंतर जे आहे इंग्लिश टायपिंग जर तुमची झाली असेल फोर्टी वर्ड पर मिनिटची तर यामध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये कम्प्युटर सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागेल, M S C I T किंवा इतर समकक्ष असा कोर्स तुमचा उत्तीर्ण असला पाहिजे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो तुम्हाला पुढे शॉर्टलिस्ट केलं जाईल, त्यानंतर तुमचे टेस्ट कंडक्ट केले जातील. यासाठी सुद्धा अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राहील. यासाठी तुम्हाला शुल्क जे आहे हे दोनशे रुपये भरायचं आहे. हे एस बी आय कलेक्टच्या माध्यमातून तुम्ही हे शुल्क भरू शकता.
अशा प्रकारे यामध्ये दिलेलं आहे. S S C, H S C, degree, post graduation अशा प्रकारच्या डिटेल्स तुम्हाला यामध्ये भरून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो इथे निघालेलं आहे, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.